हाय, कसे आहात? तर आज आम्ही निघालेलो आहे आमच्या बाळाचं vaccination करण्यासाठी. तर हे बाळाचं 2.5 महिन्याचं vaccination आहे, म्हणजे 10 आठवड्याचं vaccination आहे. चला तर vaccination जे आहे ते सरकारी vaccination आम्ही घेणार आहे आणि ते vaccination इथे आमच्या घराशेजारीच एक अंगणवाडी आहे, तर त्या अंगणवाडीमध्ये आम्ही vaccination साठी चाललेलो आहे.
तर आम्ही बाईकवरून निघालेलो आहे अंगणवाडीच्या दिशेने आणि आम्ही आता अंगणवाडीमध्ये पोहोचलो. तर इथे सगळेजण आपापले लहान बाळ मुलं घेऊन आले होते अंगणवाडीमध्ये. ही आहे अशी छोटीशी अंगणवाडी. आम्ही पण आमच्या बाळाला घेऊन असे इथे बसलो होतो. तर इथे आले होते जे सरकारी मॅडम आहेत vaccination साठी. तर हे सर्वांचे डिटेल्स भरून घेत होते, सर्वांचे फाईल्स कार्ड्स घेऊन सर्वांचे डिटेल्स असे घेत होते आणि बाळाला इथे vaccination देत होते. तर आमचं जे बाबू आहे, आमचा बेबी, तो असा झोपला होता म्हणून त्याला अगोदर आम्ही उठवलं. नंतर त्याला पहिले 2 डोस दिले, एक तोंडामध्ये दिले पोलिओ आणि दुसरा रोटा व्हायरस. आणि त्यानंतर हे डोस देऊन झाल्यानंतर त्याला मांडीमध्ये देखील एक इंजेक्शन घेतलेलं आहे, पण त्याचं काही मी शूट केलेलं नाही आहे. ते खूप रडत होता आणि घरी आल्यानंतर मस्त असं शांत झोपलं, रडून रडून हे बाळ माझं झोपी गेलं.
तर असेच खूप सारे vlog बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.